जालन्यात बारा जुलै रोजी निघणार मराठा समाजाची महाएल्गार आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली. रॅलीची तयारी अंतिम टप्प्यात सुरू. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात येणार रॅली. रॅलीत मोठ्या संख्येने मराठा समाजाने सहभागी होण्याचं संयोजन समितीचं आवाहन. जालन्यात बारा जुलै रोजी मराठा समाजाची महाएल्गार आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीची तयारी अंतिम टप्प्यात सुरू असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी जालना येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीसह विविध मागण्यांसाठी मराठवाड्यात मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली काढण्यात येत आहे. हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड नंतर शुक्रवारी दिनांक बारा रोजी जालन्यात देखील मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आयोजित करण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी सकाळी दहा वाजता शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकातून सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळा चौक ते शनी मंदिर, गांधी चमन, मस्तगड, मुंबादेवी, नेताजी सुभाषचंद्र बोस, गरीब शाह बाजार, पाणीवेस मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकात या रॅलीचे रूपांतर जाहीर सभेत होईल. त्या अनुषंगाने वाहतुकीचे नियोजन, पाण्याची व्यवस्था, रॅली मार्गाची पाहणी, मुलं आणि महिलांच्या सुरक्षेबाबत योग्य ती काळजी घेण्यात येत असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी दिली आहे. दरम्यान बारा जुलै रोजी जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीस सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप होणार आहे. त्यानंतर या रॅलीचं रूपांतर सभेत होणार असून यात मनोज जरांगे पाटील समाजाला मार्गदर्शन करत करणार असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान रॅलीत मोठ्या संख्येने मराठा समाजाने सहभागी व्हावे असं आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आलंय. दरम्यान रॅली मार्गावर प्रत्येक जाती धर्माच्या लोकांकडून जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात येणार असून रॅलीत सहभागी मराठा बांधव भगिनींसाठी चहा, पाणी आणि अल्पोहाराची देखील व्यवस्था केली जाणार आहे. यावरून मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेला आणि मराठा समाजाला सर्व जाती धर्माचा पाठिंबा असल्याचे स्पष्ट दिसते.